विकास भाऊ, एक भावनिक क्षण आहे, कारण दोन हजार एकोणीसला जेव्हा तुम्ही आशीर्वाद दिला होता तेव्हा या बायपासच्या रस्त्याचं वर्क ऑर्डर नसताना भूमिपूजन झालं होतं. शिंदे साहेब, खरं आहे ना? पत्रकार बांधव बसले, वर्क ऑर्डर नसताना भूमिपूजन झालं होतं एकोणीस साली, पण त्यानंतर वर्क ऑर्डर आली, त्यानंतर हा बायपास पूर्ण झाला. पण त्याचा प्लान जो आधी अप्रूव्ह झाला होता यामध्ये एक फार महत्वाची गोष्ट ही राहून गेली होती, कारण पलीकडच्या बाजूनी रेल्वे जाणार आहे आणि जर पलीकडच्या बाजूने रेल्वे जाणार असेल मोहित भाऊ, तर इथे खरं तर भुयारी मार्ग असणं, अंडरपास असणं ही खरं तर गरज होती. ही फार महत्वाची गरज आहे. मगाशी लेंडे साहेब बोलताना म्हणाले की यामध्ये जो पूर्वेकडचा भाग आहे, खोडद आणि पूर्वेकडचा भाग आहे, या भुयारी मार्गाचा केवळ त्यांना फायदा नाही, उद्या रेल्वे झाल्यानंतर जो पश्चिमेकडचा संपूर्ण भाग आहे याला सुद्धा या भागाचा इतका महत्वाचा हा त्यांना फायदा होणार आहे. आणि त्यामुळे जसा हायवे झाला त्यानंतर अनेक खरं तर जाणारे येणारे आवर्जून फोन करतात, मतदारसंघातले असतात, मतदारसंघातले नसतात. म्हणजे आमचा मुकेश भाऊ मागं उभा या सगळ्या हायवेच्या फॉलोअपच्या संदर्भामध्ये आमच्या मुकेश वाजगेंची भूमिका ही फार महत्वाची होती. मुकेश वाजगे असतील, वरुण भुजबळ असतील, या सगळ्या मंडळींनी या सगळे जेव्हा बायपासेस जे पूर्ण झालेत ना, यात या सगळ्यांचं सिंहाचे वाटे, या प्रत्येकाने जो पाठपुरावा केलाय, जो फॉलोअप माझ्या पाठीमागे केलेला आहे, हे सगळं फार गरजेचं होतं. आणि त्यातून आज सहाच्या सहा बायपास, म्हणजे आळेफाटा बायपास आता थोडासा बाकी आहे, पण बाकी सगळे बायपास सुरू झालेत. पण जाणार येणारे आवर्जून फोन करून मला एक प्रश्न विचारतात की बाकी सगळीकडे हायवेचे बायपास झाल्यानंतर त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाहीत, तुमच्या मतदारसंघात आल्यानंतर अनेक ठिकाणी म्हणजे खेड बायपासला पण तुम्ही स्पीड ब्रेकर ठेवता, खोडद बायपासला पण स्पीड ब्रेकर ठेवतात. एक दिवस मला रात्री शिवाजी तणतणीत दिलीप भाऊ एकाचा फोन आला, म्हणजे आम्ही फक्त ऐकतो, तुमचं कौतुक ऐकतो का तुम्ही एवढे बायपास केले, पण त्या बायपासला स्पीड ब्रेकर केले, याला काय अर्थ आहे? तर म्हणून माझी गाडी आदळली, माझी महागडी गाडी आदळली, तर ते बायपास काढले पाहिजेत. मी शांतपणे ऐकून घेतलं आणि त्यांना सांगितलं, साहेब तुमची गाडी फार महागडी असेल, पण माझ्या माणसांचा जीव त्याच्यापेक्षा काही पटीने महागडा आहे, त्यामुळे एकही स्पीड ब्रेकर निघणार नाही. जिथे जिथे मला ऍक्सिडेंट अवॉइड करायचे असतील तिथे तिथे स्पीड ब्रेकर राहणार. तुम्ही सोशल मीडियावर माझी निंदा करा, तुम्ही टीका करा, मला काही फरक पडत नाही. मला माझ्या मतदारसंघातल्या माणसांचे जीव जास्त महत्वाचे. आणि जेव्हा आमच्या भगिनीचा इथं मृत्यू झाला तेव्हाच खरं तर शब्द दिला होता. म्हणजे आता विकास भाऊ तुम्ही सत्कार केलात, पण मला वाटतं हे जर सुरुवातीलाच ही दूरदृष्टी ठेवली असती तर हे टाळता आलं असतं.
पण तुम्ही संपूर्ण कुटुंबानं जो धीर दाखवलात, मी तुमच्या संपूर्ण कुटुंबाचा खरं तर ऋणी आहे की एवढा मोठा आघात सहन करून सुद्धा आपण एकूण समाजाचा विचार करता. आणि आमचे अशोकराव तर सातत्यानं पाठपुरावा करत होते. रोज एक बातमी येत होती, साडेतीन मीटरचाच होणार, काही जण म्हणत होते होणारच नाही. पण हे करत असताना दोन्ही गोष्टींचा विचार करणं फार गरजेचं होतं. कारण जसं खोडद रोडचा विचार होणं गरजेचं होतं, त्याचबरोबर खोडदवासियांचा विचार होणं गरजेचं होतं, त्याचबरोबर नारायणगाव मधल्या ज्या स्थानिक भूमिपुत्रांनी इथे जमिनी दिलेल्या आहेत, हा बायपास जाण्यासाठी जमिनी दिलेल्या आहेत, या प्रत्येकाचा विचार होणं गरजेचं होतं. आणि ही सगळं कायम ही भूमिका मांडत असताना म्हणजे पलीकडे मांजरवाडीचा जेव्हा भुयारी मार्ग झाला तेव्हा खरं तर तिथे अंडरपास व्हावा ही संकल्पना आमच्या माऊली शेठची होती, माऊली शेठ खंडागळेंची संकल्पना होती. मला सांगणारे अनेक जण संभाजीराजे सांगत होते, माऊली शेठने निवडणुकीत तुमच्या विरोधात प्रचार केलाय त्यावेळेच एकोणीसचं, आणि तुम्ही मात्र ती संकल्पना लावून धरताय. मी हात जोडून सगळ्यांना एकच गोष्ट सांगितली, जे योग्य आहे त्याला योग्य म्हणायला शिकलं पाहिजे राजकारणानंतर. मांजरवाडीचा अंडरपास झाला, या भागात अंडरपास होत असताना अनेकांचे अनेक गैरसमज होत होते, पण आता आपण अंडरपास हा साडेपाच मीटर उंचीचाच करतो. हा साडेपाच मीटर उंचीचा अंडरपास करत असताना स्थानिकांचं कमीत कमी नुकसान व्हावं, कारण त्यांचाही सहानुभूतीनं विचार होणं गरजेचं आहे. कारण एकदा रस्ता गेला आणि पैसे मिळाले म्हणजे सगळं होत नाही. भूसंपादन झालं, पैसे मिळाले म्हणून काही होत नाही, मोबदला मिळाला म्हणून पुढे काहीतरी उद्योगधंदे करण्याच्या दृष्टीनं रोडचं फ्रंटेज किती राहील, म्हणजे जर साडेपाच मीटरचा पूर्ण उंचीचा जर झाला असता तर जो फ्लायओव्हर उतरतो, म्हणजे वरचा भाग जो उतरतो तो जवळपास साडेचारशे मीटर पुढे जाणार होता, बरोबर शिंदे साहेब? पण याच्यावर मग मला स्थानिकांना नेमकं काय त्याच्यामध्ये आपल्याला जो फायदा आहे तो काय करून देता येईल, जेणेकरून हिवऱ्याचे खोडदची माणसं आपलीच, नारायणगावची माणसं आपलीच, एकाच आईची लेकरं पाण्यात काठी मारल्यावर पाणी तुटत नाही, पण एका भुयारी मार्गासाठी आपण आपापसात का वाद घालायचा? म्हणून हा भुयारी मार्ग आपण जवळपास तीन मीटर खाली नेतोय, तीन साडेतीन मीटर खाली नेतोय, तीन मीटरने हा भुयारी मार्ग खाली नेतोय, जेणेकरून जो साडेचारशे मीटरला त्याचा पूल उतरला असता तो जेमतेम दीडशे मीटरला उतरतोय. म्हणजे जवळपास अडीचशे ते तीनशे मीटरचं रोड फ्रंटेज हे नारायणगावचे जे सगळे स्थानिक भूमिपुत्र आहेत यांचं सुद्धा वाचतंय, भुयारी मार्ग सुद्धा होतोय. आणि अशा पद्धतीने काम करत असताना खरं तर पॉलिसी कशी बदलता येते यासाठी संसदेत राहणं गरजेचं आहे. लेंडे साहेब म्हणाले की काही जण टीका करतात, तर तुम्ही सांगत असताना लेंडे साहेब एक मला गमतीशीर प्रसंग आठवला. आमच्याकडे एक नवीन बंगला झाला होता. तो बंगला झाल्यानंतर त्या बंगल्यावर चेअरमन एकाने वॉचमन ठेवला.
वॉचमन ठेवला तर सगळ्यांना वाटलं आता बंगल्याला वॉचमन म्हटल्यानंतर बंगला सुरक्षित राहील. एक दिवस बंगल्यातून गाडी चोरीला गेली, दुचाकी. मालकाला कोणतरी विचारलं, तू वॉचमन ठेवलं गाडी चोरीला गेली. मालक म्हटला नाही, ते वॉचमन स्वयंपाक लय चांगला करते. ठीक आहे. दुसऱ्या दिवशी चार चाकी चोरीला गेली. मालका परत करून तरी तक्रार करायला गेल्यावर ते वॉचमन ठेवलं तरी चार चाकी चोरीला गेली. मालक म्हटला नाही, ते वॉचमन स्वयंपाक लय चांगला करते. एक एक सामान जायला लागलं. शेवटी मालकाला कोणीतरी विचारलं, तू वॉचमन ठेवलाय का स्वयंपाकी ठेवलाय? मालक दुसरा तिसरा कोणी नव्हता, मालक जनता होती. वॉचमन दुसरा तिसरा कोणी नव्हता, तो लोकप्रतिनिधी होता. त्यामुळं वॉचमननी वॉचमनचं काम करायचंय, त्याने पॉलिसी मेकिंगचं काम करायचंय, त्याने संसदेमध्ये तुमचा आवाज उठवायचा आहे की त्याने जसे लेंडे साहेब म्हणाले तशा पद्धतीने या गोष्टी करायच्यात. हे जर प्रत्येकाने मनाला समजून घेतलं तर ज्याचं काम त्याने व्यवस्थित केलं, म्हणजे ग्रामपंचायत सदस्याचं काम ग्रामपंचायत सदस्यांनी चोख करणं, जिल्हा परिषद सदस्याचं काम जिल्हा परिषद सदस्यांनी चोख करणं, आमदारांचं काम आमदारांनी चोख करणं आणि खासदारांचं काम खासदारांनी चोख करणं, जर असं झालं तर जनता जनार्दनाचं भलं होतं. आणि याच पद्धतीने तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद हा कायम राहू द्या. या तुमच्या प्रत्येकाचा विश्वास हा कायम ठेवीन, हा प्रत्येकाला शब्द देतो. सर्वसामान्य तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य शेतकरी मध्यमवर्गीय कुटुंबातला पोरगा आहे. म्हणून मला एकाने विचारलं पत्रकारांनी काल पुण्यात असताना की तुम्ही नेमकं काय आश्वासन देणार? म्हटलं द्यायला माझ्यासाठी काय आहे? म्हणून मी आता विरोधी पक्षातला खासदार आहे. साडे एकोणीस हजार कोटी रुपयाचे नॅशनल हायवेचे प्रकल्प आणलेत, तरी सुद्धा रोज उठून जिल्हा नियोजन मधून निधी आता आम्हाला बंद झालाय, सरकारच्या प्लॅनिंग मधून निधी आता आम्हाला कमी मिळायला लागलाय. म्हणून मग तुम्ही देणार काय? म्हटलं माझ्या मायबाप जनतेच्या हक्काला आणि वेदनेला आवाज देण्याचं काम शंभर टक्के करीन, एवढी तुम्हाला प्रत्येकाला ग्वाही देतो. आपण इतक्या अल्पावधीत इथं आलात. कॉन्ट्रॅक्टरला फक्त एवढंच सांगणं आहे, मी तुम्हाला ओळखतही नाही, मी तुम्हाला कधी भेटलो नाही, मी तुम्हाला कधी बोलवलं नाही, आमच्याकडे बाकी काही हिशोब नाही. काम चोख झालं पाहिजे, वेळेच्या आधी झालं पाहिजे, माझ्या घरातलं काम आहे याची आपण जाणीव ठेवा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपली जी विनंती आहे या संदर्भामध्ये, हा भुयारी मार्ग झाल्यानंतर या भुयारी मार्गाला माझ्या भगिनीचं नाव जर देता येण्याची ही तरतूद नॅशनल हायवेच्या नियमांमध्ये असेल तर त्या दृष्टीने मी प्रयत्न करेन, एवढा मी तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.
खासदार साहेब, किती वेळात काम होणार आहे आणि किती मीटर?
डिटेल्स.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.